तुमचा ऍड्रेस काय आहे?
अ, नागपूर जिल्हा,
हं, हं.
पोस्ट रेवराल, तहसील मौदा, जिल्हा नागपूर. अशा ठिकाणी.
ओके. आता किती दिवस झाले आपल्या प्लॉटला F one वैशालीला?
हम्म, चाळीस पस्तीस म्हणजे चाळीस दिवस झाले.
ओके, चाळीस दिवस झाले आणि चाळीस दिवसाच्या मानाने आता प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
कंडिशन तर ठीक आहे सध्या आता.
ओके. आणि फुटवे वगैरे समाधानकारक आहे का? म्हणजे फुटवे वगैरे चांगले आहे ना झाडामध्ये?
हो हो फुटवे घ्या आता, फुटव्याची औषध बी नाही मारली ना आपण.
हां, फुटव्यासाठी काहीच नाही, ती म्हणजे नॅचरल फुटवे आलेत ना तिला?
हो हो हो.
आणि सर फवारणी किती केली आता चाळीस दिवसामध्ये?
हे दोन झाल्या.
चाळीस दिवसामध्ये फक्त दोन फवारणी केल्या आणि किती दिवसाच्या अंतरावर केल्या?
एक पंधरा दिवसांनी झाली, एक वीस दिवसांनी झाली.
ओके. आणि खालून किती खतं वगैरे काय सोडले आपण आतापर्यंत?
खालून काहीच नाही सोडला, फक्त डीएपी दिला होता सोड्यामध्ये.
Okay okay. Total क्षेत्र किती सर हे?
हे आहे दोन एकर.
Okay okay. दोन एकर. आता झाडाला कुठं मिरची सेटिंग होऊ राहिली का सध्या?
हो, एक अर्धी एक अर्धी होऊन राहिली आहे.
Okay okay.
हे पहा, एक एक बारीक मिरची आहे.
हो हो. आता फुल म्हणजे फुलकळीचं रूपांतर मिरचीमध्ये झालेलं आहे म्हणजे.
हो हो हो, कडी तयार झाली आहे.
Okay okay okay. कळी तयार झाली ना?
हम्म हम्म.
आणि व्हायरस वगैरे कुठं बोकड्या रोग वगैरे कुठं दिसून येतोय का?
नाही नाही, आता सध्या तर नाही काही बोकड्या नाही, अन व्हायरस बी आहे नाही काही.
आणि आपल्याबरोबर बाकीच्यांचे जे तुमचे मित्रांचे प्लॉट वगैरे असेल त्यांची परिस्थिती कशी आहे?
हो, त्याचे झाडं लहान आहेत, एवढे व्हायचे आहेत मोठे.
आणि ती फवारणी पण जास्त मारत असेल आपल्यापेक्षा.
हो, हे बघा मिरची एक दोन एक दोन सुटावल्या आहेत आता पंधरा दिवसात
हां, हां. हे बघा ना, मिरचीची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली?
नाही, मिरची तर ठीक आहे आता सध्या.
क्वालिटी क्वालिटी बोलतोय, मिरचीच्या फळाची क्वालिटी.
हा, फळ तर आहे ना, लांबही आहे.
हो. आणि मग तुमच्याकडे ही चालेल का मिरची?
चालेल ना.
Okay okay.
आमच्या दिल्लीसाठी, पुण्यासाठी भरपूर.
हां, शेत हां, दिल्ली मार दिल्ली मार्केट शंभर टक्के चालणार, कारण मिरची एकदम हिरवीगार निघालेली आहे. आपण जीपेटद्वारे म्हणजे ड्रीपद्वारे रासायनिक काही सोडलेलं नाही, त्याच्यामुळे मिरची एकदम ऑर्गॅनिक पद्धतीने निघालेली.
हो, ड्रीप आपण चालूच नाही केली लावलं तेव्हाच्या बंदच आहे.
हां. आता हे मध्ये तुम्ही काय काय स्प्रिंकलर उभे केलेत का?
नाही, काहीच नाही, हे यर्व गाडले ना, रस्सी टाकली.
Okay okay. रस्सी टाकली का?
हो, ते बिच्यामध्ये हवा आली ती का नाही झाडं बागत होते.
Okay, okay, okay.
आणि आता पाऊस आला म्हणजे कसा जमीन ढिली होऊन जाते, झाडं बागतील.
हां, हां, हां. शेतकरी बांधवांनो, तुम्ही बघू शकता, हा दोन एकरचा प्लॉट आहे नागपूर या ठिकाणी.
म्हणून सगळ्यांनी.
फक्त चाळीस दिवस कंप्लीट चाळीस दिवस झालेत आणि चाळीस दिवसामध्ये फक्त दोन फवारणी केलेल्या आहेत आणि फक्त डीएपी दिलेले आहे खालून. एकदम जबरदस्त अशा कंडिशनमध्ये प्लॉट आहे हा एफ वन वैशालीचा. आज तारीख आहे एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. या रोजी तुम्ही प्लॉटची कंडिशन बघू शकता. आता सध्या बाकीच्या अदर कंपनीची ज्या रेग्युलर व्हरायटी आहे, सर्व रेग्युलर व्हरायटी एकदम म्हणजे व्हायरसने त्रासून गेलेले आहेत आणि व्हायरसने खराब झालेले आहेत. तर तुम्ही आता सध्या एफ वन वैशालीची परिस्थिती बघू शकता. तुम्ही पण अशा अधिक रोगप्रतिकारक शक्ती असलेल्या व्हरायटीची निवड करा आणि भरगच्च उत्पादन घ्या. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही बियाणाची ऑर्डर करू शकता. धन्यवाद.